नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. लासलगाव लाल कांदा कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सातशे शहाऐंशी, सरासरी पाचशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त दोनशे एकोणतीस, सरासरी दोनशे रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा बाजार समिती कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी सहाशे रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सहाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी आठशे रुपये क्विंटल. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त पाचशे, सरासरी तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे खडकी कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी सातशे रुपये क्विंटल. नागपूर लाल कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सातशे पंचवीस रुपये क्विंटल. नागपूर पांढरा कांदा कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त नऊशे ऐंशी, सरासरी आठशे पंचवीस रुपये क्विंटल. कामठी कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार, सरासरी सोळाशे रुपये क्विंटल. वाई स्थानिक कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी सातशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारे आजचे कांदा बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे आहे. राहिलेले बाजारभाव हे पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघ.